मी आज कुठे आले बघा. खरंच खूप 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 मस्त वाटलं आज मला तिकडे आले. बघा, पिल्लांना खायला देते मी सर्वांना. आले माझ्या बछड्या, अरे माझ्या बछड्या. हे बघा, मला मारणार तू, मला मारणार तू. हे बघा, सर्वांना खायला दिलं मी आज. ह्या सर्वांना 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 खायला दिले. मारू नको मला. सर्वांना खायला दिले. पिल्लू, ए पिल्लू, तुला पाहिजे अजून? अजून पाहिजे? अजून नाही, आपल्याकडे संपलं. हं. हं. बघा, भरपूर आहे तिकडे. चांगलं वाटलं, भरपूर चांगलं वाटलं मला तिकडे आल्यावरती आज. खूप चांगलं वाटलंय. हां, काय नाही, घे. त्यांना खायला घालून भरपूर मस्त वाटलं. खरंच आहे ना, जेवढं जनावर जनावरांमध्ये सुख भेटतं ना, तेवढं माणसांमध्ये सुख नाही भेटत. ही खरी गोष्ट आहे. चल पुढे, मी आली. जेवढं ह्या मुक्या जीवांमध्ये सुख भेटतं ना, तेवढे याच्या इतकं सुख कधीच कोणाला कुठे नाही भेटणार आहे. तुम्ही माणसांचं किती पण करा, त्यांना काहीच फरक पडणार नाही. टाटा बाबू. म्हणून म्हणते, प्रेम मुक्या प्राण्यांवर करा, माणसांवर करू नका. चला, बाय बाय, टाटा. आज सूर्यमामा कुठे लपलाय अजून समजतच नाही. कुठे गायब झालाय आज, दिसतच नाही. सकाळी जरा वेळ दिसलेला आणि आता गायबच झालाय तो. अरे बाबा, जरा तरी येणार आहे. बघा, सूर्यमामा बसला लपून. आज छोटी छोटी मुलं नाही भेटली त्यांना. मी क्लिप आणलेली, पण ती मुलं कुठे भेटली नाही. आता त्यांच्या घराच्या इकडे जायला लागेल मला. त्यांची झोपडी आहे ना, तिकडे जायला लागेल. कारण काय, ते लोक झोपडीमध्ये राहतात. आणि मी एकदा त्यांना सांगून गेलेली मी की त्यांना चापं घेऊन येते, हेअरबँड घेऊन येते. मी आता आले इकडे. चला, बाय बाय, टाटा.